दुसरीकडे मराठा ओबीसी आरक्षणाचा वाद सोडवण्यासाठी छगन भुजबळांनी शरद पवारांकडे मदतीचा हात मागितला. मात्र शरद पवारांनी भुजबळांचा डाव सरकारवरच उलटवलाय. भुजबळ आणि पवारांमधील नेमकी काय खेळी झाली आहे, पाहूया या रिपोर्टमधून.
महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते म्हणून पवार साहेबांनी सुद्धा तिथे यायला पाहिजे होतं, परंतु असं सांगितलं जातं की सगळे येणार होते, पण 5 वाजता बारामतीवरून कुणाचा तरी फोन गेला आणि विरोधी पक्षाचे सगळे येणारे नेते यांनी बहिष्कार टाकला.
आधी बारामतीतल्या सभेतून शरद पवारांवर खापर फोडलं आणि दुसऱ्याच दिवशी सिल्व्हर ओक बंगल्यावर जाऊन पवारांची भेटही घेतली. शरद पवार जुने जाणते आणि अनुभवी अशी कौतुक सुमनही उधळली आणि ओबीसी मराठा आरक्षणाच्या वादावर तोडगा काढण्यासाठी पुढाकार घेण्याची विनंतीही केली.
राज्यामध्ये जे आहे काही जिल्ह्यांमध्ये फार स्फोटक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. राज्याचे एक ज्येष्ठ नेते म्हणून तुमची जबाबदारी आहे आता की ही शांतता राज्यामध्ये निर्माण झाली पाहिजे.
मात्र छगन भुजबळांचा हाच डाव शरद पवारांनी एका वाक्यात उलटवून लावलाय. आधी राज्यकर्त्यांनी विरोधकांना बाजूला ठेवलं आणि आता शांतता प्रस्थापित करण्यासाठी विनवणी करतायत असं म्हणत शरद पवारांनी भुजबळांची सुप्त खेळी एका वाक्यात उलटवून लावली.
राज्यकर्ते हे निर्णय घ्यायचा अधिकार यांचा, सुसंवाद त्यांनी साधला आणि विरोधकांनी आमचा विचार काय तो पहिल्यांदा सांगावा, त्याच्यावर आम्ही निर्णय घेऊ. ही भूमिका समंजसपणाची, शांतपणाची नव्हती, एवढं सांगितलं. आता भुजबळ आले, भुजबळांनी तीच गोष्ट सांगितली की झालं गेलं सोडून द्या आणि यातनं आता मार्ग काढावा लागेल. आता शांतता प्रस्थापित करण्यासाठी शरद पवारांची गरज आहे असं मार्गदर्शन भुजबळांनी मला केलं. ही गोष्ट काही नाकारता येत नाही.
मनोज जरांगेंनी राज्य सरकारला 13 जुलैचा अल्टिमेटम दिला होता, तरीही सरकारनं दिलेल्या आश्वासनाबाबत कोणतीच ठोस पावलं उचलली नाहीत. त्यामुळे ओबीसी आणि मराठा आंदोलनांमध्ये सरकारची चांगलीच कोंडी झाली आहे. हीच कोंडी फोडण्यासाठी भुजबळांकडून शरद पवारांना आरक्षणाच्या मैदानात ओढण्याचा प्रयत्न झाला होता. मात्र सरकारनं मनोज जरांगेंना कोणती आश्वासनं दिली आहेत याची माहिती देण्याची मागणी शरद पवारांनी केली आहे.
जालना जिल्ह्यामध्ये गेले होते आणि तिथे जे उपोषण चालू होतं जरांगेचं, त्या उपोषण करणाऱ्यांना ते जाऊन भेटले तुम्ही त्यांचे फोटो छापले होते. त्यांचा काय सुसंवाद झाला आम्हाला माहिती नाही. तो सुसंवाद झाल्याच्या नंतर थोड्या दिवसांनी उपोषण सोडलं आणि नव्या मुंबईमध्ये जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री यांचा एक संयुक्त कार्यक्रम मी पाहिला. तुम्ही कदाचित छापलेला होता तेव्हा माहिती. याचा अर्थ काहीतरी त्यांचा डायलॉग होता, तो आम्हाला माहीत नव्हता.
मराठा आरक्षणावरून छगन भुजबळांनी सुरुवातीपासूनच आक्रमक पवित्रा घेतलाय. त्यामुळे भुजबळांची भूमिका हीच अजित पवार गटाची अधिकृत भूमिका आहे का, असा सवाल वेळोवेळी उपस्थित झाला. त्यातच आरक्षणाच्या मुद्द्यावरून शरद पवारांनी कोणतीच भूमिका न घेणंही सरकारला अडचणीचं ठरताना दिसतंय.
शरद पवार यांनीही अत्यंत चतुरस्पणे राज्य सरकार जोपर्यंत दोन्ही घटकांना, मराठा असेल किंवा ओबीसी समुदाय यांना काय आश्वासनं दिली आणि कोणत्या बेसिसवर दिली हे स्पष्टपणे जाहीर करत नाही, तोपर्यंत आपणही यात सहभागी होणार नसल्याचं आज सांगितलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा हा सगळा चेंडू जो आहे तो राज्य सरकारच्या पारड्यात गेलेला आहे.
मनोज जरांगेंनी विधानसभेच्या रिंगणात उतरण्याची घोषणा केली आहे. जरांगे 200 जागांवर मराठा उमेदवार उतरवण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे महायुतीसोबत महाविकास आघाडीलाही मराठा उमेदवारांचा फटका बसण्याची शक्यता आहे. शरद पवारांनी तुर्तास भुजबळांचा डाव उलटवून लावलाय. पण येत्या काळात आरक्षणाच्या वादावर तोडगा काढण्यासाठी शरद पवार मैदानात उतरणार का, हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, NDTV Marathi, Pune.